भाजपनं फक्त वापरून घेण्याची भाषा करू नये अशा शब्दात बच्चू कडूंनी भाजपला सुनावलंय...तसंच महायुतीच्या बैठकीला जाणार नसल्याचं सांगत पुढची भूमिका 5 फेब्रुवारीला स्पष्ट करू असा इशारा प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी भाजपला दिलाय.
जसं भाजपाला लोकसभा महत्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्वाची आहे आणि मग विधानसभा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये. या सगळ्या बाबतीत तातडीनं चर्चा करावी आणि आम्ही 5 फेब्रुवारीला या सगळ्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्याची, प्रमुख कार्यकर्त्याची आम्ही बैठक घेणार आहोत आणि त्याच्यात निर्णय जाहीर करणार आहोत.
बच्चू भाऊ असे काही नाराज झाले म्हणजे त्यांचा निर्णय झाला असं कधीच नसतं आणि त्यांची एक स्टाईल आहे राजकारणाची. ते अधूनमधून अशा स्टेटमेंट करणं, नाराजी व्यक्त करणं वगैरे त्यांचं चालत असतं. पण बच्चूभाऊ शिंदेसाहेब आणि भारतीय जनता पार्टीसोबत भक्कमपणे आहेत, राहतील, यावर आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही, असायचं काही कारण.